आमचा प्रथम प्राधान्य असणार आहे कुठल्या तरी पक्षासोबत जाण्यासाठी, मग ते प्रसंगी महायुती असेल. आणि जिल्ह्यातील 3 नगरपालिकांमध्ये तर आम्ही सध्या पूर्ण क्षमतेने जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्या व्यतिरिक्त अन्य 2 नगरपालिकांमध्ये 1-2 जागी आम्ही आमचं पूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे.
काय पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, यांच्यासोबत काही बातचीत झालेली आहे युतीसोबत किंवा त्यांचं काही तुम्हाला काही त्या पद्धतीचं काही साथ वगैरे?
आम्ही महायुतीतील पक्षांपुढे सकारात्मक प्रस्ताव ठेवलेला आहे आणि या प्रस्तावाच्या अनुषंगाने जे आम्हाला अनुकूल वाटतील त्यांच्यासोबत जाण्यामध्ये आम्ही उत्सुक राहणार.
मात्र गेल्या अनेक दिवसापासून बघतोय, बीडमध्ये निवडणूक आल्यानंतर जातीचं समीकरण पुढे येते, विकास मागे राहतो. तुमच्यासाठी शिवसंग्रामसाठी जात समोर आहे का विकास?
खरं तर निवडणुका ह्या प्राधान्याने विकासाच्या मुद्द्यावरच केंद्रीभूत झाल्या पाहिजेत, परंतु दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. त्यामुळे आमचा कटाक्षाने प्रयत्न राहणार आहे की या बीड शहरासाठी किंवा अंबाजोगाई किंवा परळी जिथे आम्ही लढणार असू तिथल्या परिसरातील विकासासाठी आमचं व्हिजन काय असणार आहे हे घेऊन मतदारांपुढे जाणार.
परळीमधलं काय नेमकं समीकरण राहील युतीबाबत किंवा स्वबळाचा नारा काय राहील?
परळीमध्ये आमचे स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी 5 जागांवर लढण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्या 5 जागांवरती आता बघूया चर्चेअंती किंवा वाटाघाटी अंती आम्हाला कितपत प्रतिसाद मिळतो आहे. कारण या निवडणुका त्या त्या कार्यकर्त्यांच्या, म्हणजे ज्यांनी गेली अनेक वर्ष लोकांसाठी काम केलेलं आहे, आजही करतायत, त्यांच्या असल्यामुळे त्यांना प्राधान्य मिळणं इथे अपेक्षित आहे. म्हणून त्यांच्या हितासाठी कुठेही तडजोड न करता या निवडणुका लढवल्या जातील.
मेटे साहेबांच्या निधनानंतर पहिल्यांदाच ही नगर परिषदेची पालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यावेळेस मेटे साहेबांचं कसं समीकरण होतं आणि आताची काय स्थिती आहे?
साहेबांची उणीव आम्हाला निश्चितच जाणवते, कारण एक राजकीय धुरंधर अशी त्यांची ह्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती ख्याती होती. त्यामुळे साहेबांच्या पश्चात जेव्हा आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय, आजपर्यंत साहेबांनी त्या त्या परिसराचा, त्या त्या मतदारसंघाच्या विकासाचा घेतलेला ध्यास हा कुठल्याही प्रसंगी कॉम्प्रोमाइज न करता विकासाला केंद्रस्थानी ठेवून आम्हाला ह्या निवडणुका लढवायच्या आहेत आणि आम्ही परत एकदा मतदारांना आमचं विकासाचं विजन घेऊन सामोरं जाणार आहोत.
साधारणतः किती दिवसात शिवसंग्रामची जी भूमिका आहे ती समोर येईल?
येत्या 1 ते 2 दिवसात जास्तीत जास्त ती आमची भूमिका आम्ही स्पष्ट करणार आहोत.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीडमधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.